नमस्कार बालमित्रांनो आज आपण बघणार आहोत मराठी मुळाक्षरे चला तर मग सुरू करूया सर्वात आधी आपण बघूया मराठी स्वर अ आ, इ, उ, उ, उ। ए आई, ओ, ऐ अम अह रू आता बघूया मराठी व्यंजने चला तर मग सुरू करूया क ख क

प फ ब भ म य र ल व श छ स ह ಳ क्ष ज्ञ तर बालमित्रांनो तुम्ही या मराठी मुळाक्षरांचा चांगला अभ्यास करा आपण पुढील व्हिडिओमध्ये या मराठी मुळाक्षरांचे शब्द बघूया चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये